Hukumachi rani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सगळेजण छान तयार झालेली असतात, कारण आता देवदर्शनासाठी जायचं असतं. रा राणी आणि इंद्रा हे दोघेच आधी जाणार होते, पण सगळ्यांनाच आबांनी तयार केलेलं असतं. आबांचं म्हणणं असतं की कोणी एकट्यानेच म्हणजे दोघांनीच जाण्यापेक्षा सगळेजण गेले तर बरं. हे तर इंद्रासाठी नवलच असतं, कारण इंद्राला या गोष्टी सहन होत नसतात. तर दुसरीकडे मात्र आता इंद्रा जो आहे तो म्हणत असतो की तुम्ही सगळेजण कुठे चालला आहात? त्यावर बाबा त्याला सांगतात की अरे आम्ही तुमच्यासोबत देवदर्शनाला येतोय का, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर इंद्रा बाबांना म्हणतो, आबा मला असं वाटलं होतं की आम्ही दोघंच जाणार आहोत, पण तुम्ही सुद्धा येताय का? तर काकू म्हणतात अरे हो, आम्हीही तुमच्यासोबत येतो म्हटलं, म्हणजे त्यानिमित्ताने देवदर्शनही होईल आणि तुमच्यासोबत फिरणंही. तर चिकू आणि अजित दोघंही जण आता इंद्राला चिडवायला सुरुवात करतात आणि म्हणतात की अरे तुम्हाला दोघांना जायचं होतं वाटतं, म्हणजेच तुला वहिनीसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करायचा होता तर अच्छा, असं काहीसं ती त्याला चिडवतच म्हणत असते. तर इकडे मात्र आता अजित आणि त्यासोबत तिथे असणारी ही चिकू ह्या दोघीही जणी चिडवत असतात. तर इकडे मात्र जी उर्मी असते ती म्हणत असते की बघ ना मालती काकूंचं तोंड बघ ना कसं झालं आहे ना, विक्रांतला ती सांगत असते. अजित आणि त्याचसोबत चिकू मात्र इंद्राला चिडवायची एकही संधी सोडत नसतात. इंद्राची त्या मुद्दामूनच मजा घेत असतात. इंद्राला म्हणत असतात की अरे तू ना काल जास्त जागरण झालेली दिसते, म्हणूनच राणी अजून आलेली नाही, मग कालची रात्र कशी गेली, असं मुद्दामूनच आता बोलत असतात. आणि जेव्हा आता हे सगळं बोलतात ना तेव्हा मात्र खरं तर खूपच हसू जे आहे ते आता येत असतं. दुसरीकडे मात्र जी राणी असते ती आता बॅगेतनं आपली साडी काढणार असते, कारण तिला तयार होऊन जायचं असतं. शेवटी तिला आता लवकरात लवकर खाली उतरायचं असतं आणि ते सुद्धा चेहऱ्यावर स्माईल आणून, असं तर इंद्रानेच तिला सांगितलेलं असतं. जेव्हा ती साडी काढते तेव्हा खरं तर ती उदास असते, पण ती नंतर विचार करते की नाही, असं उदास राहून चालणार नाही, आपल्यालाच आपला हसू जे आहे ते शोधायला हवं आणि आपण बत्तीशी दाखवूनच सगळ्यांचं मन रमवायला हवं, नाहीतर सगळ्यांना असं वाटेल की माझं काहीतरी बिनसलंय. नाही नाही, आता सगळ्याला सामोरं जायचं असं तर आता ज्या राणीने ठरवलेलं असतं. दुसरीकडे राणी अजूनही खाली आलेली नसते, म्हणून सगळ्यांचाच खूप जास्त गोंधळ उडालेला असतो की राणीला काय झालंय, अजून कशी खाली आली नाही, असं सगळीजणं चर्चा करत बोलत असतात. इंद्रा म्हणत असतो की तिथे तिचं आवरते, तर आता लगेच मालती म्हणू लागते, अरे आम्ही इथे केव्हाची वाट बघत थांबलोय आणि अजून ती स्वतःच आवरतच बसली, म्हणजे काय चाललंय काय तिचं? इकडे मात्र मुद्दामून मालती विषय ताणत असते, म्हणजे तिला ना भांडणं करायची असतात, त्यासाठी तिचे विषय जे आहेत ते आता वाढत चाललेले असतात. पण आबासाहेब असतात ना, आबासाहेब बरोबर तिचं तोंड बंद करतात.
आबासाहेब म्हणत असतात की प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं काढून भांडणं करायची गरजच आहे का मालती? मालती जरा शांत हो, असं बोलून ते मालतीला शांत करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे इंद्रा इंद्रा जो आहे तो मात्र आता विचार करत असतो. त्याच वेळेला उर्मी आणि विक्रांत यांच्या चर्चा सुरू असतात आणि ते दोघंही जण म्हणत असतात की आता बघ, आपण इथे वाट बघत थांबलोय आणि ही राणी ही अजूनही आलेली नाही आहे. शेवटी ती या घरची आता hukumachi rani झालेली वाटतं, असं देखील आता ती मोठ्याने जोरात बोलत असते. जेव्हा हे सगळं काही ती बोलत असते तेव्हा मात्र मालतीला राग येत असतो. मालती रागातच पाहत असते तर ती काहीच बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता जो इंद्रा असतो ना तो आता पाहत असतो की कधी एकदा या सगळ्यांचं होतंय, कारण इंद्राला ना आता प्रचंड वैताग आलेला असतो. त्याला खरं तर जायचं नसतं, कामाचं खूप जास्त प्रेशर असतं, पण आबाही त्याला समजवतात काम हे नेहमीच होत राहील आणि देवदर्शन कसं असतं ना हे एकदाच आपल्या आयुष्यात होत असतं, ते सुद्धा लग्न झाल्यावर. मग काल रात्री जरा जास्तच जागरण झालेलं दिसतंय, त्यामुळेच हनीमूनची रात्र ही खूप जोरात घालवलेली दिसते, म्हणूनच अजून ही राणी आली नाहीये असं बोलून राणी आणि अजित मस्ती करत असतात. तर इंद्रा म्हणत असतो की काय चाललंय तुमचं, बसा ना शांत. पण कुठे, इकडे मात्र आता मालतीला असं वाटत असतं की इंद्रा आपल्यापासून खरंच काही गोष्टी लपवतोय का, म्हणजे मला तर तो बोलला आहे की हे लग्न त्याने हे असंच केलेलं आहे, पण खरंच असं असू शकतं का? त्याच वेळेला आता मालतीला तो प्रसंग आठवतो ज्या वेळेला मालती इंद्राला रूममध्ये घेऊन आलेली होती आणि तिने म्हटलं होतं की हे सगळं तू काय करतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर इंद्राने सांगितलेलं असतं की मी जे काही करतोय ना ते बरोबर करतोय. पण त्यावेळेला आता मालतीला राग आलेला असतो. मालती म्हणत असते की तू कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्या मुलीसोबत लग्नाला कसं काय तयार होऊ शकतो, मला ही गोष्ट पटलेलीच नाही आहे. आणि असं बोलून ती खूप जास्त चिडलेली असते. पण मालतीला आता शांत करण्याचा निर्णय इंद्राने घेतलेला असतो आणि इंद्रा जो आहे तो मालतीला म्हणत असतो की आई तू काळजी करू नकोस, तुझ्या म्हणण्याप्रमाणेच मी करणार आहे. तू खरं तर ना खूप मोठी चूक करत होतीस राणीचं लग्न दुसऱ्या एका मुलाबरोबर लावून, आणि तुझी तीच चूक मी सुधारली आहे. म्हणजे तू राणीचं सगळं चांगलं करायला बघत होतीस आणि ती माझ्या आयुष्याची वाट लावणार होती, पण मी ते व्यवस्थित सगळं काही केलेलं आहे. मालतीला या गोष्टी समजत नसतात. मालती म्हणत असते, इंद्रा तुला काय म्हणायचं काय आहे नक्की ते मला नीट सांग. इंद्रा म्हणत असतो की अगं आई तुला माहीत नाही आहे गं, आतापर्यंत ना या राणीने मला खूप त्रास दिला आहे, खूप मी सहनही केले, पण आता नाही, इथून पुढे बिलकुलही मी कोणत्याच गोष्टी सहन करणार नाही, कारण आतापर्यंत जो काही त्रास सहन केला आहे ना तो आता खूप झाला आणि म्हणूनच मला आता तिचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी मी हे लग्न करतोय. उगाचच मी या लग्नाला तयार नाही झालोय आणि मला कळून चुकलंय गं, सगळं असं रागात हे करून मिळत नाही, त्यासाठी प्रेमानेच वागावं लागतं आणि म्हणूनच तर मी आता आबांसोबत तसं वागायचं ठरवले. जेव्हा मी आबांसोबत प्रेमाने वागेल, सगळं काही नीट करेन ना, तेव्हाच तर आबा माझ्या म्हणण्याप्रमाणे करतील, मला जे हवंय ते भेटेल आणि म्हणूनच मी हे सगळं करत आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. जसा तू राणीचा स्वीकार सून म्हणून करणार नाहीयेस ना, तसाच मी त्या राणीचा स्वीकार माझी बायको म्हणूनही करणार नाही आहे.
मी फक्त रिव्हेंज करण्यासाठी हे लग्न घेत केलेलं आहे, मला फक्त राग आहे आणि तो रागच मला काढायचा आहे असं देखील तो आता म्हणत असतो. आणि हे सगळं ऐकून खरं तर मालतीला विश्वासच बसत नसतो. मालती म्हणत असते की खरंच ही गोष्ट अशीच आहे का की तू मला उगाच सांगतोय? पण मालती त्याला म्हणत असते, त्यावेळेला इंद्रा म्हणत असतो की आई मी खरंच सांगतोय, मी जे बोलतोय ते शब्दनशब्द खरा आहे आणि मी तुला तेच सांगतोय जे तू ऐकते आहेस. पण इथे मात्र खूपही विश्वास बसलेला नसतो तो म्हणजे तिथे असणाऱ्या त्या मालतीला. मालतीला असं वाटत असतं की नक्कीच इंद्रा आपल्याला फसवतोय, पण तिथे असणारा इंद्रा मालतीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तिला वचन देतो आणि म्हणत असतो की नाही आई, मी जे काही करतोय तो तुझ्या आनंदासाठी करतोय, विश्वास ठेव माझ्यावर. मला ना ती राणी आवडत नव्हती आणि इथून पुढेही आवडणार नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. मी जे काही करतोय ना ते आपल्या सुखासाठी करतोय आणि मला जी गोष्ट हवी असते ती गोष्ट मिळवण्यासाठी ना आई मी तुलाही माहिती आहे की कोणत्याही थराला जात असतो आणि तसंच मी आताही करतोय. म्हणजे आता मालतीसुद्धा खूप जास्त खुश झालेली असते आणि मालती म्हणते की मला जे वाटतंय तेच बरोबर आहे, बरोबर ना? म्हणजे तूही तिला स्वीकारलेलं नाही आहेस. मला असं वाटलं होतं की तुला काय झालंय की तू अचानकपणे तिला स्वीकारलंस. मलाच माझ्या आता कानांवर विश्वास बसत नव्हता, पण बरं झालं तू मला सांगितलंस आणि मला आता कळून चुकलेलं आहे की हे जे चाललेलं आहे ते कुठेतरी योग्य आहे ते. तर दुसरीकडे आता सगळीजणं राणीची वाट बघत असतात आणि आता राणी छान तयार होऊन आलेली असते आणि जेव्हा राणी तयार होऊन येते ना तेव्हा सगळीजणं राणीकडे एकटक पाहत राहतात, कारण राणीने खूप सुंदर अशी साडी नेसलेली असते आणि राणी तयार होऊन आता खाली आलेली असते. जेव्हा राणी तयार होऊन खाली येते तेव्हा राणीकडे बघत सगळीजणं म्हणत असतात की राणी इतका वेळ लागतोय का? खरं तर खूप जास्त राग जो आहे ना तो मालतीला आलेला असतो, कारण मालतीने खूप वेळ झाला तिची वाट पाहिलेली असते आणि आता खूप वेळानंतर तो आलेला असतो आणि त्याचसाठी खूप जास्त असा चिडचिडपणा आता तिचा होत असतो. त्यामुळे मालती म्हणत असते की काय गं, तुला एवढा वेळ लागतो का तयार होऊन यायला? केव्हाची आम्ही वाट बघतोय तुझी, पण तुला त्याबद्दल काहीच वाटत नाही आहे, तुला फक्त स्वतःचंच पडलेलं आहे वाटतं, असं बोलून मुद्दामून तिला हे करत असतात. तर दुसरीकडे मात्र उर्मी आणि विक्रांत तरी कुठे शांत बसतायत, ते सुद्धा तसेच, ते सुद्धा आता राणीला एकही बोलण्याची संधी सोडत नसतात. आपण इथे सगळीजणं तयार होतो पण या मुलीला यायला किती वेळ लागला, हे सगळं काही तू मुद्दामून करतेस की काय, आम्हाला असं हे सगळं करण्यासाठी, असं बोलून देखील तिला हिनवण्यात येतं. पण राणी राणी जी आहे ती मात्र म्हणत असते की नाही हो, काल ना थोडा उशीर झाला ना त्यामुळे. खरं तर राणीला आता ते लोकं म्हणत असतात की निदान तुला उशीर झाला यासाठी तू सॉरी तरी म्हणायला हवंस, पण नाही, तू सॉरीही म्हणत नाही आहेस, याचा अर्थ तू किती निर्लज्ज आहेस ना हे सरळ सरळ दिसते, असं बोलून तिचा जागेवरच अपमान करायचं काम हे सुरू असतं. पण त्यावेळेला आबा म्हणत असतात की काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं, थांबा, शांत व्हा, आणि असं बोलून सगळ्यांनाच ती आता शांत करण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे मात्र आता जी राणी असते ती सगळ्यांचीच आता माफी मागते आणि सगळ्यांनाच म्हणत असते की खरंच माझी चूक झाली, मला माफ करा, इथून पुढे नाही होणार चूक. आणि असं बोलून ती आता सगळ्यांनाच माफी मागत असते. आणि त्याचमुळे तिला आता सगळेजण म्हणत असतात की जाऊ दे, जे काही झालं ते विसरून जा. आणि त्याचसोबत मालतीची बडबड सुरू असते. काकूही म्हणतात की अगं घर नवीन आहे तिच्यासाठी, थोडं अवघड जाणारच आहे तिला, पण आपणच समजून घ्यायला हवं ना तिला. असं बोलून आता काकूसुद्धा तिच्या चुकांवर पांघरून घालत असतात. तर मालती मात्र तिला बोलायची एकही संधी सोडत नसते. मात्र मालतीला आबासुद्धा म्हणतात की अगं बस झालं, किती तू अरेरावीपणा आणि किती ते सगळं काही, आता बस झालं, थोडा तरी शांतपणा असू द्या ना जरा अंगामध्ये, काय चाललंय हे सगळं. आणि असं बोलून तिला शांत करण्याचा सगळेजण विचार करतात. तर इकडे मात्र जी मालती असते ना ती खूप जास्त भडकलेली असते आणि मालतीला आबा शांत करतात. त्यावेळेला कुठे जाऊन मालती शांत होते, कारण आबांना खूप जास्त राग आलेला असतो, कारण मालती तोंडाला येईल ते आता राणीला बोलत असते. बिचारी राणी सहन करत असते. याचा अर्थ असा नाही ना की तोंडाला येईल ते बोलावं, शांत बसा, आताच ते लग्न करून या घरात आली आहे आणि तुमचं सुरू झालंय का. त्याच वेळेला इंद्रा देखील राणीची बाजू घेतो आणि मालतीला म्हणत असतो की आई, तिच्यासाठी हे घर नवीन आहे तर थोडा प्रॉब्लेम हा होऊ शकतो ना, आपणच तिला समजून घ्यायला हवं, आपण जर तिला समजून नाही घेतलं तर कसं होईल. आणि असं बोलून आता तिला समजून सांगितलं जातं. मालतीच्या विरोधात जाऊन इंद्राने आता राणीची बाजू घेतलेली असते, याचाच खूप जास्त राग मालतीला येतो. मालती विचारही करू शकत नव्हती की इंद्रा जो आहे तो तिच्या विरोधात जाऊन तिच्याकडनं बोलू शकणार नाही. पण आता इंद्रा राणीच्या बाजूने बोलल्यामुळे इकडे मात्र राणीला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. सगळीजण आता म्हणत असतात की आपल्याला निघायला हवं, अजून किती वेळ आपण इथे थांबणार आहोत. पण मालतीला खूप जास्त राग आल्यामुळे मालती जी आहे ती सगळ्यांच्या मागेच जायला निघते. तर दुसरीकडे आता इकडे म्हणजेच राणीच्या माहेरी आई त्यासोबत शोभा बाहेर आता कामं करत बसलेली असतात आणि आपल्या राणीचं नशीब खरंच खूप चांगलं आहे म्हणून राणीला इतका चांगला नवरा मिळाला. खरंच राणीचं नशीब इतकं चांगलं आहे की इतकं मोठं घराणंसुद्धा तिला मिळालं असं बोलून आता राणीचं कौतुक ते करत असतात. आणि हे सगळं राणीच्या आईला ऐकूनच खूप जास्त आनंद झालेला असतो आणि ती आता राणीच्याबद्दल सांगत असते आणि म्हणत असते की तिचं घर ना बापरे बाप, तुम्ही बघाल ना तर विचारच करत बसाल, इतकं मस्त असं घर आहे तिचं. म्हणजेच तुम्हाला मी सांगते, राणीचं जे घर आहे ना ते आपली ह्या सात आठ चाळीमधल्या रूम आहेत ना तेवढं मोठं आहे आणि त्याशिवाय राणीला तिथे सेपरेट अशी खोलीसुद्धा आहे. राणीचा सगळा पाहुणचार मस्त होतो. राणीला सेपरेट खोली आहे, त्याशिवाय राणीला आता चांगलंसं मोठं एक कपाटही आहे. राणीची एक सेपरेट रूम आहे म्हटल्यावर शोभालासुद्धा राणीचा खूप जास्त गर्व वाटू लागतो. खरंच खूप मोठं नशीब काढलंय मुलीने असं देखील आता ती म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र आता हे सगळं काही तिथे उभं राहून तिचे बाबा म्हणजेच राणीचे वडील ऐकत असतात आणि त्यांनासुद्धा राणीचं खूप कौतुक वाटत असतं की खरंच माझ्या मुलीने नशीब काढलंय, इतक्या सुंदर अशा मोठ्या घरात गेली आहे, आबाने सुद्धा तिला प्रेमाने स्वीकारलंय, ही गोष्टच खूप मोठी असते. आणि त्याचसोबत इंद्रा हा लाखात एक जावई आपल्याला भेटलेला आहे हे सुद्धा राणीच्या बाबांना वाटत असतं.
राणीचे बाबा म्हणतात पण आता काही झालं तरी हे नातं असंच टिकून राहायला हवं आणि त्याचमुळे ते पूर्ण तयारीनिशी आता असतात. तर दुसरीकडे मात्र अश्विनीने आधीच एका फोटोग्राफरला तिथे बोलवलेलं असतं. तो फोटोग्राफर तिथे येतो आणि तो फोटोग्राफर जो आहे तो आता पूर्ण तयारी करतो. त्याने आता सगळी तयारी केलेली असते आणि त्याला बघून सगळीजण विचार करतात की आता हा कोण आहे. त्याच वेळेला आता चिकू सांगू लागते की हा फोटोग्राफर ना मीच बोलवला आहे, कारण मला ना काही कपल फोटोज काढायचे होते आणि आपल्या सगळ्यांचे सुद्धा, आणि म्हणूनच मी ह्याला बोलवले. मालती आता खूप जास्त भडकलेली असते. मालती जी आहे ती म्हणत असते की काय चाललंय हे सगळं आणि हे कुठेतरी थांबायला हवा, बस झालं आता. चिकू तू हे सगळं बंद कर, उगाचच कुठेही काही कोणाला बोलवायचं असतं का? पण आता आबा बोलतात की नाही, राहू दे, बरं झालं तिने फोटोवाल्याला बोलवलं आहे, चला आपण फोटोज काढून घेऊया. आता फॅमिली फोटो एक काढला जातो. मंदिराच्या मुख्यद्वारावर सगळेजण उभे राहतात आणि त्या सगळ्यांचा एक फॅमिली फोटो निघतो. तर फोटोग्राफरने आता फॅमिली फोटो काढून झाल्यानंतर तो म्हणत असतो की आता ना या दोघांचे कपल फोटोज काढूया, तुम्ही या मुख्यद्वाराजवळ उभे राहा आणि आपण दोघंही जण फोटोज काढूया. आता त्या दोघांचेही फोटोज काढण्यासाठी कॅमेरामॅन तयार असतो, पण इथे चिकूसुद्धा म्हणत असते की छान फोटो काढा असं बोलून त्याला सांगत असते. तर दुसरीकडे आता इंद्रा आणि राणीची ही जी हाईट आहे ती कमी जास्त असते, त्यामुळे त्यांचे फोटोज जे आहेत ते व्यवस्थित येत नसतात. तर तो फोटोग्राफर म्हणत असतो की फोटो छान येत नाही, म्हणजे ना हाईट मिसमॅच आहे, हाईट बरोबर नाही आहे. हे म्हटल्यानंतर इकडे मात्र लगेच ही जोडी सुद्धा कुठे बरोबर आहे, ही जोडीसुद्धा अशीच मूर्खासारखी आहे ना, जबरदस्ती बांधलेली असं उर्मी म्हणत असते. उर्मीला आता आबा गप्प करतात. तर इकडे मात्र आता पुन्हा एकदा फोटोज तो काढायला घेतो, पण ते फोटोज जे आहेत ते नीट येत असणार, कारण ते कपल जे आहे ते मिसमॅच आहे असं तो म्हणत असतो. त्याच वेळेला आता पुन्हा एकदा मालती म्हणत असते मिसमॅचच असणार ना, कुठे तिला तो सूट होतोय आणि ही आमच्या इंद्राला सूटच होत नाही, आमच्या इंद्राची बायको कशी असायला हवी होती, ही भिकारडी, या भिकारडीला आमच्या घरात सून म्हणून आणले ना तिथेच मोठी चूक झाली असं आता मालती म्हणत असते. आबा आता म्हणतात की कुठे काय बोलायचं तुम्हाला कळतंय का, ऑलरेडी इंद्राचं लग्न झाले, त्यामुळे उगाच ना हा विषय वाढवू नका, हा विषय इथेच थांबवा असं बोलून आता ते शांत करत असतात. मालतीला ते म्हणतात की उगाच चार चौघांमध्ये अपमान करायला लावू नकोस आणि उगाच घरातले विषय इथे कशाला मांडायचे, आपण देवळात आलोय, देवदर्शनासाठी आलोय, असू दे ना, फोटो निघतील ना. त्याच वेळेला आता आईला सुद्धा इंद्रा शांत करतो आणि मालतीला म्हणतो की आई थांब गं, थांब, शांत हो. आणि त्याच वेळेला फोटोचच ना, थांब, तिथे एक ना मोठी अशी बॉर्डर असते, त्या बॉर्डरवर तो तिला उभं करतो. राणीला म्हणतो की तू इथे उभी राहा, म्हणजे तू माझ्याबरोबर हाईटला येशील. आता दोघंही जण उभे राहतात आणि त्याच वेळेला आता तो फोटोग्राफरला इंद्रा विचारतो की आता होते का बेस्ट, त्यावर तो म्हणतो की हां एकदम बेस्ट, आता एकदम मस्त येतात फोटो, असेच उभे राहा. आणि त्याच वेळेला पुढे जाऊन तो फोटोज काढतो. तर तो म्हणत असतो की आता थोडे जवळ या ना, त्याच वेळेला जरा खांद्यावर हात ठेवा ना असं देखील सांगितलं जातं. आणि जेव्हा हे सगळे फोटोज तो काढत असतो तो सांगत असतो की खांद्यावर हात ठेवा, हिच्याकडे बघा असं सांगितल्यानंतर हे सगळं काही खरं तर इंद्रा जो आहे तो ऐकत असतो आणि त्याने आता राणीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेव्हा राणीला कुठेतरी ऑकवर्ड फील करतं, पण आता सगळ्यांसमोर कसं काय बोलणार, कसं रिॲक्ट होणार, म्हणूनच ती आता शांत असते आणि ती आता इंद्राकडे पाहत असते.
आणि त्यांचे खूप सुंदर असे फोटो निघत असतात. त्यामुळे राणीसुद्धा खूप जास्त खुश असते. तर दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, देवदर्शनासाठी गेलेले असतात, नारळ फोडला जातो. तिथे असणारे गुरुजी म्हणतात की तुमच्या पूर्ण सुखी संसारासाठी तुम्ही या मंदिराला ना तीन प्रदक्षिणा मारा, म्हणजे तुमचा संसार हा सुखाचा होईल. तर आबा म्हणतात की हो, मारतील ना ते. आणि त्यानंतर आता ते दोघंही जण प्रदक्षिणा मारायला सुरुवात करतात. खरं तर राणीला हळूहळू चालायची सवय असते, पण हा इंद्रा हा इंद्रा कसला ऐकतोय? इंद्रा एकदम धावपळ करत करत चालत असतो. खरं तर इंद्रा खूप जास्त पुढे चालतो आणि राणी मागे राहते. राणी आता इंद्राला म्हणते की एवढा पळत पळत का चालताय? तर इंद्रा म्हणत असतो की माझी ही सवय आहे, मी या स्पीडने चालतो. त्यावर राणी म्हणत असते पण मला जमत नाहीये ना. दुसरीकडे आता आबा म्हणत असतात की ह्यांची एकच फेरी झाली, अजून दोन फेऱ्या व्हायच्यात, राहिलेत कुठेही? चिकू म्हणते की थांबा हा आबा, मी बघते. चिकू बघायला चाललेलीच असते, तेवढ्यातच तिकडनं इंद्रा राणीला उचलून घेऊन येत असतो आणि हे सगळं बघून मात्र आता चिकू आणि त्यासोबत आबांना खूप जास्त आनंद होतो. मात्र मालती आणि उर्मीचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.